इस्लामपूरच्या त्या सुलभ शौचालय ठेकेदाराचा ठेका अखेर रद्द. अजितदादा पवार इस्लामपूर राष्ट्रवादीच्या प्रयत्नाला यश. वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटील यांच्याकडून सौ भाग्यश्री माने यांच्याकडून कौतुक. M24 news चॅनलचे सुद्धा मानले आभार. सविस्तर माहिती अशी, इस्लामपूर तालुका वाळवा येथील ST आगारात असणाऱ्या सुलभ शौचालयामध्ये महिलांकडून जादा पैशाची मागणी करत प्रवाशांची लूट सुरू असल्याची तक्रार राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या रोजगार स्वयंरोजगार तालुका अध्यक्षा भाग्यश्री माने यांच्याकडे आली होती. यावरून भाग्यश्री माने, वर्षा पाटील, वैष्णवी समिद्रे यांनी शौचालय कर्मचाऱ्याला जाब विचारत ST आगारात राडा घातला होता. यावर कर्मचाऱ्यांनी उलट उत्तर देऊन अरेरावीची भाषा काढली होती. यांची बातमी प्रथम M24 news चॅनलने प्रसारित केली होती. स्वच्छतागृहात 2 रुपये घेणे बंधनकारक असताना हे परप्रांतीय लोक 10 रुपये घेऊन प्रवाशांची आर्थिक लूट करत असल्याचे आगार व्यवस्थापक दिलीप ठोंबरे यांना निदर्शनास आणून दिले. यावर भाग्यश्री माने यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांविरुद्ध इस्लामपूर पोलिसात तक्रारी अर्ज करून त्याची प्रत सांगली आगार DET विभागाला पाठवली होती. शिवाय इस्लामपूर आगारात विद्यार्थिनींची संख्या मोठी आहे. या ST आगारात दुपारपर्यंत मुली थांबून असतात. अशा वेळी मुली स्वच्छतागृहात जाताना हे लोक समोरच बसून असतात. यामुळे पुढील अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी महिला कामगार ठेवण्याची सौ माने यांनी मागणी केली होती. यावर DET विभागाचे अधिकारी सुशांत पाटील यांनी चौकशी करून त्या ठेकेदाराचा ठेका रद्द केला. मात्र त्या ठेकेदारांनी 1 महिन्याची स्टे दिल्याने पुढील कारवाई 1 महिन्यांनी होणार असल्याचे अजितदादा पवार राष्ट्रवादीचे वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटील यांनी सांगितले. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
उरुण इस्लामपूर येथील बसस्थानकातील सुलभ शौचालयामधील गैरप्रकाराबद्दलच्या तक्रारी नागरिकांच्यातून येत होत्या. सुलभ शौचालय वापरण्यासाठीची आकारणी 2 रुपये असताना तिथला ठेकेदार किंवा ठेकेदाराची माणसं जादाची आकारणी 10 रुपयेपर्यंतची आकारणी करत होते. जर ती आकारणी देत नसतील तर देऊ शकत नसेल तर त्याला त्या सुविधेपासून मज्जाव केला जात होता. मुलींना त्यामुळं गैरसोय होत होती आणि त्या तिथल्या लोकांची जे त्या ठेकेदाराची लोकं आहेत त्यांची एकंदरीतच वागणूक अरेरावीची होती.
त्यामुळं मुलींना मोठ्या प्रमाणात कुचंबना होत होती, महिलांना कुचंबना होती ती. अगदी पुरुषांच्या बाबतीत सुद्धा तो अनुभव आलेला आहे. परंतु आज एवढं संवेदनशील वातावरण असताना महिलांना तिथं होणारी ही कुचंबना ओळखून ही गोष्ट जेव्हा आमचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी भाग्यश्रीताई माने यांच्या कानावर गोष्ट आली तर भाग्यश्रीताईंनी तिथं जाऊन त्याची शहानिशा केली, त्याच्याबद्दलचा आवाज उठवला, आगार प्रमुखांना बोलतं केलं, नेमकं तो ठेका कुणाचा आहे, नेमकं परिस्थिती काय आहे आणि अशा प्रकारचं तिथं लोकांची गैरसोय करण्याचा त्या ठेकेदाराला कुठलाही अधिकार नाही असं आगार प्रमुखांना दर्शवण्यात आलं. आगार प्रमुखांनी ह्याची दखल घेतली. भाग्यश्रीताईंनी जे तडप दाखवली, जे त्या पद्धतीचं तिथं एक आंदोलनच केलं, त्याची आगार प्रमुखांनी दखल घेऊन त्याच्यानंतर कारवाई सुद्धा झाली. त्या ठेकेदारावर FIR नोंद झाला आणि उद्या त्या ठेकेदाराचा ठेका रद्द करण्याचं आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि हे आमच्या भाग्यश्रीताईंच्या आंदोलनामुळे एकंदरीतच वाळवा तालुक्यातील जे लोक बसस्थानकाच्या ये जा करतात त्यांना सुलभ शौचालय जे अत्यंत दैनंदिन गरजेची गोष्ट आहे त्याबाबतची गैरसोय ही दूर होईल. ही अत्यंत चांगलं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे एक विषय भाग्यश्रीताई यांनी तडीस नेलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांची नेहमी भूमिका ही महिलांसाठी आणि महिलांच्या सहकार्यासाठी राहिलेली आहे आणि त्या भूमिकेतूनच आज आमचे पदाधिकारी काम करत आहेत. त्याची चुणूक शहरवासियांना या बसस्थानकातील शौचालयाच्या आंदोलनाच्या बाबतीत दिसून आलेली आहे.